उजनी धरण व वीर पाणलोट क्षेत्रात सतत सुरू असलेल्या पावसामुळे धरणे 100% भरली आहेत. त्यामुळे धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. उजनी धरणातून सायंकाळी 5 वाजता 1,25,000 क्युसेकचा तर वीर धरणातून 33,609 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. संगम येथून दुपारी 3 वाजेपर्यंत 1,37,860 क्युसेक पाणी भीमा नदीत मिसळत असल्याने भीमा नदी पात्राच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. भीमा नदी पात्रातील वाढती पाणी पातळी लक्षात घेता नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी केले आहे. मागील काही दिवसांपासून उजनी व वीर धरण क्षेत्र परिसरात सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. नदीपात्रातील पाणी पातळीत वाढ झाल्याने दगडी पूल तसेच नदीवरील पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंढेवाडी, पुळूज हे 6 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. चंद्रभागा नदीपात्रात सध्या 59,222 क्युसेक वेगाने पाणी वाहत आहे. संगम येथून येणाऱ्या पाण्यामुळे चंद्रभागा नदीपात्रात रात्री 8 नंतर सुमारे 1,37,000 क्युसेकने पाणी वाहणार आहे. भीमा नदीवरील पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, गोपाळपूर, मुंढेवाडी, पुळूज हे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेल्याने बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक बंद राहणार आहे. चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्कता बाळगावी. नदीपात्रात कोणीही उतरू नये. स्थानिक ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, तलाठी, मंडल अधिकारी, पोलीस पाटील पूरस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. नागरिकांनी काळजी घ्यावी आणि प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन उपविभागीय अधिकारी सचिन इथापे यांनी केले आहे. भीमा नदीपात्रात 1,30,000 क्युसेक विसर्ग आल्यावर 443.600 पाणी पातळी मीटर नदीकाठी असणाऱ्या व्यासनारायण झोपडपट्टीमध्ये पाणी शिरते. 1,60,000 क्युसेक विसर्ग आल्यानंतर 444.500 पाणी पातळी मीटर गोपाळपूर येथील नवीन पुलावर पाणी येते. तर 2 लाख क्युसेक विसर्ग आल्यानंतर 545.500 पाणी पातळी मीटर संतपेठ झोपडपट्टीतील सखल भागात पाणी येते. तर 2,25,000 क्युसेक विसर्ग आल्यानंतर 446.300 पाणी पातळी मीटर गोविंदपुरा येथे पाणी येते. 3 क्युसेक विसर्ग आल्यानंतर 447.850 पाणी पातळी मीटर कबीर मठ पायथा जुनी नगरपालिका इमारत या ठिकाणी सुमारे 1 ते 1.5 फूट पाणी येते. 3,25,000 क्युसेक विसर्ग आल्यानंतर 448.200 पाणी पातळी मीटर दत्तघाट, माहेश्वरी धर्मशाळा, महाद्वार घाट, कालिका मंदिर चौक या भागात सुमारे 1 फूट पाणी येण्यास सुरुवात होते असे भीमा पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता SK Harsure यांनी सांगितले. तसेच वाढता विसर्ग पाहता नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.